आपल्या शेजारच्या बांगलादेशात सध्या भयंकर परिस्थिती आहे. आतापर्यंत झालेल्या हिंसाचारात शेकडो नागरिक दगावले आहेत. पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देत देशातून पळ काढला. या सगळ्या घटनाक्रमामागं एक विद्यार्थी आहे. एका विद्यार्थीमुळं बांगलादेशात सत्तांतर झालंय हे सांगून खरं वाटत नाही, पण होय, हे खरं आहे. तो विद्यार्थी आहे nahidislam. कोण आहे nahidislam, का सुरू झालं हे आंदोलन, हेच आपण या व्हिडिओत पाहू. एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशचं स्वतंत्र युद्ध झालं. या युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबांसाठी तीस टक्के सरकारी नोकऱ्या आरक्षित करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत होती. मात्र त्याकडे अनेकदा दुर्लक्ष झालं. त्यानंतर गेल्या महिन्यात याचा उद्रेक होऊन आंदोलन सुरू झालं. त्याच आंदोलनानं नंतर सरकार विरोधी निदर्शनं केली. सरकार विरोधात रोष दिवसेंदिवस वाढत गेला. आरक्षणाच्या मागणीबाबत सरकार ठोस पावलं उचलत नसल्यानं विद्यार्थी या आंदोलनात उतरले. ढाका विद्यापीठाचा विद्यार्थी nahidislam हा स्टुडंट अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन या विद्यार्थी संघटनेचा समन्वयक आहे. त्याच्या संघटनेनं या आंदोलनात पहिल्यापासून सक्रिय सहभाग घेतला. आंदोलनानंतर nahidislam हा अचानकपणे फोकसमध्ये आला. त्यानंतर एकोणावीस जुलैला नाहिदचे मित्र आसिफ महमूद आणि अबू बकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर वीस जुलैला नाहिदला अटक करण्यात आली. पोलिसांनी मात्र असं काही केलं नसल्याचं ठामपणे सांगितलं. मात्र नाहिदला अटक करून पोलीस गाडी घेऊन जाणारा व्हिडिओ व्हायरल झाला आणि आंदोलन पेटलं. एकवीस जुलैला nahidislam हा एका पुलाखाली बेशुद्ध अवस्थेत सापडला. पोलिसांनी बेशुद्ध पडेपर्यंत आपल्याला मारहाण केल्याचा आरोप त्यानं रुग्णालयात केला. त्यानंतर पंचवीस जुलैला नाहिदचे मित्र आसिफ महमूद आणि अबू बकर हे एका जंगलात निर्जन स्थळी सापडले. पोलिसांनी डोळ्याला पट्टी बांधून आपल्याला जंगलात सोडल्याचं त्यांनी सांगितलं. हे तिघेही उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाले होते. त्यानंतर पंचवीस जुलैला पुन्हा या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुरक्षेच्या कारणास्तव आपण त्यांना ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं असलं तरी या प्रकारानं आंदोलन हिंस्र झालं. अखेर हे आंदोलन हाताबाहेर गेल्यावर शेकडो नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला. त्यानंतर तत्काळ त्यांनी देश सोडला. त्यानंतर आंदोलकांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानावरही हल्ला केला, लुटालूट केली. या प्रकारानंतर nahidislam यानं पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत nahidislam याने येत्या चोवीस तासात अंतरिम सरकार स्थापन करण्याचं आवाहन केलं. यासाठी विद्यार्थी संघटना आपला प्रस्तावही मांडणार असल्याचं त्यानं सांगितलं. समन्वय समिती, नागरी समाज, राजकीय आणि राज्य संबंधितांशी आपण चर्चा करून पुढील निर्णय घेऊ असं नाहिदने स्पष्ट केलं.